किसान युवा क्रांती संघटना भद्रावती रवींद्र बंडूजी गेजिक जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वात दिनांक 10-11 फेब्रुवारी 2024 रोजी मौजा कोकेवाडा, काटवल, पारोदी तसेच भद्रावती तालुक्यातील विविध भागात गारपिटीसह अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यात शेतकऱ्यांच्या अनेक रब्बी हंगामातील पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. येत्या 31 मार्च 2024 पर्यंत शेतकऱ्यांना कर्जाची परतफेड करायची आहे. त्यामुळे शेतकरी बांधवाला हा झालेल्या गारपिटासहित पाऊस आत्महत्या करण्यात प्रवृत्त करणार असल्यामुळे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करून सन 2023-24 सरसकट कर्ज माफ करण्यात यावं. याकरता माननीय नायब तहसीलदार भद्रावती यांना किसान युवा क्रांती संघटना भद्रावती मार्फत आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024ला निवेदन देण्यात आलं. उपस्थित शेतकरी रवींद्र गेजिक, सामाजिक कार्यकर्ता विनोद बोबडे, आष्टीचे सरपंच गोविंदा कुलमेते, विकास गजबे, रोशन मानकर, भारत बेलेकर, अमित झाडे, चेतन भोसकर, वैभव ढोक, संदीप गराते, वैभव खोडे, केशव मानकर, मारुती खोडे आदी शेतकरी उपस्थित होते.
नमस्कार, मी गोविंदा मनोहर कुडमेते, आष्टी येथील कास्तकार आणि 2 दिवसापासून आमच्या भागामध्ये गारपीट, पाऊस आणि वारा याच्यामुळे खूप पिकाचे नुकसान झालेले आहे. तरी त्यामुळे सरकारने आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी एवढी विनंती. सर्व पूर्ण भद्रावती तालुक्यामध्ये सुद्धा हे परिस्थिती आहे. गारपिटीचा मारा चालू आहे. तरी सरकारने आम्हाला नुकसान भरपाई सर्व कास्तकारांना देण्यात यावी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.